असा एक आजार जडला आणि गेली. म्हणजे हे सत्य आहे, हे सत्य आपल्याला स्वीकारावं लागेल. कुठल्याही भ्रमात राहू नका. आता जाता जाता मला अटॅक येऊन मी मरू शकतो. आता मरण तुमच्या हातात नाही, कधीही कुठेही येऊ शकतं, बुद्ध म्हणतात. म्हणून प्रत्येक माणसानं आपलं नातं जिवंतपणी सांभाळा. मेल्यावर त्या मुर्द्याला किती हलवलं, अरे बोल मी आले, अरे बोल मी आलोय, तो मुर्दा तुमच्याशी कधीच बोलत नाही. जिवंतपणी नातेगोती सांभाळाल अशी एक माफक अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करतो. या गावचे पोलीस पाटील सन्माननीय सदाशिवराव बच्चे यांना विनंती आहे, कृपया आपण आपली श्रद्धांजली अर्पण करावी. पोलीस पाटील.
आज या ठिकाणी दुःखित अंतकरणानं या मोरे कुटुंबाचे सर्व सगळे सोयरे, इथे आप्तेष्ट मोरे कुटुंबाची भावकी, सर्व मुंबईकर, या ताईच्या जाण्यानं मोरे कुटुंबाला जे दुःख होणं आहे ते साहजिक आहे. कारण मी या भगिनीला आपल्या गावात पाहिले, त्यांच्या आई आणि त्या ज्यावेळी त्यांचं शरीर अटॅक काढले असेल, अटॅक येण्याच्या आधी कधीही मायलेकी घरी थांबल्या नाहीत. कायम शेतावर कोणाच्या ना कोणाच्या रोज त्या कामाला असायच्या. असं कष्टमय जीवन या ताईंनी जगलं. जसं आता सुधाकरजी अभंग यांनी सांगितलं, जन्म आपला हातात नाही. आपला जन्म कुठल्या कुळात व्हावा, कुठल्या धर्मात व्हावा, कुठल्या जातीपंथात व्हावा, गरीब कुटुंबात व्हावा, श्रीमंत कुटुंबात व्हावा, ते आपल्या हातात नाही. तसा मृत्यू आपल्या हातात नाही. मृत्यू आपली कधी आपल्याला घेऊन जाऊ शकतो. पण या जन्म आणि मृत्यूच्या मधील जो प्रवास आहे त्याला जीवन असं म्हणतात. आणि ते जीवन आपलं आपण आपल्या कर्माचे जे आपल्या कर्तव्य जबाबदार पार पाडून कसं सिद्ध करायचं हे मात्र आपल्या हातात आहे. त्यामुळं अभंग साहेबांनी जे सांगितलं, जे आपल्या जीवनामधील आपली जी कर्तव्य आहेत, कर्म आहे, ते आपण चांगली करा, सर्वांशी चांगले संबंध सोडा, सुसंवाद ठेवा. एवढं बोलून मी या ताईला शेवटची या ठिकाणी श्रद्धांजली, श्रद्धेनं श्रद्धांजली आणि आदरानं आदरांजली वाहतो आणि थांबतो.